नमस्कार, the Komal रेसिपीजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हैदराबादी मसाला इडली. तर ते कशी बनवायची ते पाहूयात. सर्वात आधी आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे मी एक मोठा चमचा हरभरा डाळ घेतली आहे, अर्धा चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा मेथीचे दाणे, अर्धा चमचा जिरे, एक चमचा धने. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला मीडियम गॅसवरती याला भाजून घ्यायचं आहे. जवळजवळ एक मिनिट भाजून घेतला आहे. त्यानंतर आपण चिंचेचे एक ते दोन तुकडे टाकूयात आणि त्यासोबत चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. हे सर्व अर्धा मिनिट आपण पुन्हा एकदा भाजून घेऊ. त्याचबरोबर सात ते आठ कढीपत्त्याची पाने. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकूया आणि त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट. यामध्ये तुम्ही लाल तिखटाऐवजी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली तरी चालेल. आणि पुन्हा एकदा हे अर्धा मिनिट मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला तर याची टेस्ट पण खूप छान येते. मसाला भाजून झालाय, आता आपण हा थंड करण्यासाठी ठेवूयात. मसाला थंड होईपर्यंत इकडे आपण कांदा हा परतून घेऊ. तर इथे मी चार ते पाच चमचे बटर टाकलं आहे. तुम्ही बटरऐवजी तूप टाकलं तरी चालेल. बटरचा वापर हा जिथे जास्त करत आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले होते. आता यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो टाकूयात. टोमॅटो आणि कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात म्हणजे लवकर शिजला जाईल. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आहेत, ते टाकूयात. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि हे सर्व आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मला बटर थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे मी एक चमचा बटर पुन्हा टाकून घेत आहे. तुम्ही इथे एक चमचा तूपसुद्धा टाकू शकता. आपण जो मसाला तयार केला होता तो थंड झाला आहे. आता याला मिक्सरवर फिरवून घेऊयात. या प्रकारे आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर त्यातील दोन चमचे मसाला आपण यामध्ये टाकूयात. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर अजून एक चमचा मसाला तुम्ही इथे टाकू शकता. छान आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे.
मिक्स झाल्यानंतर हा मसाला आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला इथे थोडंसं बटर वगैरे कमी वाटत असेल तर इथे बटर तुम्ही अजून टाकू शकतात किंवा तूप टाकू शकतात. आणि ज्या आपल्या शिळ्या इडल्या राहिल्या आहेत त्या सर्व यावरती ठेवून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे शिळी इडली राहिलेली नसेल तर तुम्ही ताज्या इडल्या लावूनसुद्धा हे करू शकतात, पण शिळ्या इडल्या ठेवल्यानंतर याची टेस्ट खूप जबरदस्त येते. एक ते दीड मिनिट ठेवल्यानंतर आपल्याला इडल्या असं खाली वर करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तो मसाला सर्व त्या इडल्यांना लागेल. जेवढा जास्त वेळ तुम्ही ठेवाल तेवढ्या इडल्या तुमच्या क्रिस्पी आणि असं मऊसूत होतील. एक ते दीड मिनिटानंतर आपल्याला या इडल्या खाली वर करून घ्यायच्या आहेत, म्हणजे वरचा भाग खाली आणि खालचा भाग वरती असं करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मसाला हा दोन्ही भागांना लागतो आणि इडली ही खूप टेस्टी लागते. तुम्ही पाहू शकता हैदराबादी मसाला इडली किती छान दिसते आणि खायला तर त्यापेक्षाही छान असते. आता यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आपण जो मसाला तयार केला होता तो वरतून थोडासा भुरभुरून घेऊयात. जर तुम्हाला आवडत असेल तर वरतून तुम्ही मसाला टाकू शकतात किंवा नाही टाकला तरी चालेल, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि इथे आपली हैदराबादी मसाला इडली तयार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसते. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.